Navnath Patil ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आताच नाश्ता वगैरे केला, आंघोळ वगैरे करून. यांच्याकडे बघा, गावाकडे अशी घराजवळ गाडी वगैरे येते सगळे सामानाची. ही लोकांना कसं आहे, इकडे तिकडे हे करायपेक्षा जात नाही. ही लोकांना यांच्या घराजवळच येतं सर्व सामान. बघा, टेम्पोनी येतात इकडे तिकडे ते घेऊन.
हा, ही बरी, हीच बरी आहे ना.
व्यवस्थित आहे घरगुती.
हा, छोटी बघा.
60ला आहे इथे, हे 80ला आहे.
हे बघा, हल्ली आता हे लोकांनी सध्या लावल्यान इथं यान तुरीच्या शेंगा लावल्यान आणि थोडं थोडं मक्कं बी आहेत इकडे तिकडे, एक का दोन तीन एक असं हे मक्कं बी आहेत. ते मोठे मोठे दिसतात उंच, हे मक्कं आहेत आणि यात तुरीचे शेंगा आहेत यांना अजून व्हायला ना. आणि त्या साईडला लावल्यान मूग तिकडे. इकडे दाखवतो बघा, मागच्या सोलते तेव्हा ह्यो आंबा किती भरला होता ना, आता पूर्ण आंबा हे होऊन दिला तो. हे इकडे मूग लावल्यान. आणि रात्री आम्ही जेव्हा इथं होतो तेव्हा इथं पप्प्याला तरस दिसला, तरस. आणि इकडे तरस लय येतात इकडे रातच्या टायमान 12, 11, 1च्या दरम्यान इथं तरस फिरतात इकडं. या आणि हे लावल्यान वाल लावल्यान, ते आपल्या मोठ्या शेंगा असतात ना वालाच्या, हे बघा या वाल, हे बघा ही वाल लावल्यान हे त्यांनी. हे बघा अयल्यान बी बघा थोडं थोडं, हे बघा, हां हे बघा इथे आहेत बघा. आणि ही ईशान हे इथून ये ये ढिगाऱ्यापासून, ये ढिगाऱ्यापासून तर इथपर्यंत सगळी दादाची जागा आहे. आणि इकडं आता आली लिंबू अल्यान आणि लिंबू आल्यान आल्यान आहेत, लिंबू आहेत. हे बघ चिक्कू बघ किती आले बघा याला, हे बघा किती चिक्कू आहेत बघा इथं, अख्खा भरले चिक्कून तो, जो पण चिक्कून भरले.
गाडी कोणा चप्पल काढायचे
कशाला? हे बघ हे लिंबू इथं सकाळी लिंबू कडलं आम्ही, ते सगळं याच्यात लिंबू कडलं संपूर्ण याचं सगळं लिंबू बारीक बिरीक मोठं. तर बघ एक खाली पडले बघ, तो तो बघ चांगला आहे का खराब आहे? याचं आहे त्या लिंबू आता दिसतात पण कुठं कुठं आहे असतील आता.
अर्ध्या का इकडे.
चला या, चावी माझ्याकडे नाही गाडीची रे.
कोणच्या गाडी?
नमस्कार. ही खायची पानं.
मस्त. आणि ही खायची पानं बघा, ही खायची पानं आहेत त्यांची. आपण जो खातो ना पान, तो जो खायचा पानाचं झाड किती मोठा झालं बघा वरती, एवढा मोठा झालं आहे. हे बघा या जर्सी गाई आपल्या.
ही स्वीटी, स्वीटी, स्वीटी. हे बघा जर्सी गाई बघा. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, एवढ्या गाई आहेत, पाच गाई आहेत. आणि एक सहावा, सहावी इकडे, सहावी इकडे छोटा आहे आणि तिकडे एक छोटा पिल्लू आहे तो बघा. चला या. आता जरा जायचं हा पारनेरला. दादा गेले शेतावर, थोडा लांब आहे तिकडं. ते डोंगराचं तो समोरचं डोंगर जो दिसतं ना, ते डोंगराच्या इकडं शेत दादाचं तिकडं पण आहे. तर तो गेले तिकडं. तर आता तो आल्यानंतर आपल्याला ही गाडी घेऊन जायचं आहे पारनेरला. गाडीचा थोडासा काम आहे, थोडासा एक मेजर प्रॉब्लेम झाला फक्त, तो फक्त सॉल्व करून येऊ आपण. चला आता तोपर्यंत आपण भेटू नंतर थोड्या वेळानंतर. दाखवलं ना, हे बघा ही आहे तूर, ही तुराची शेंगा लावल्या आणि या साईडला हे लावले नाही मके. हे मके आता अजून आता फुलं यायला लागले त्यांना. आता आणखीन थोडे दिवसानंतर हे मके पण रेडी होतील. तोपर्यंत आपण इकडे येऊच वापस दिवाळी. आता डायरेक्ट आज आलो, आता काल आलो ना आपण, आता डायरेक्ट आपण दिवाळीत येणार इथे. आता आलतो ते बाबांना बघायला, बाबा पडले होते, त्यांची तब्येत नव्हती बरोबर, तर त्यांना बघायला आलतो. आता त्यांना बघून वगैरे झाले, आता आहे व्यवस्थित, काय टेन्शन नाही, ठीकठाक आहेत ते. चला या, आता असंच सोबत राहा आपल्या. अजून तुम्हाला पुढं कुठं कुठं जाईन मी ते दाखवतच. आणि बिट्टू बघा काय करतं, बिट्टू लावतो झाडा, मनी प्लांट लावतो तो. हे बघा बिट्टू लावतो मनी प्लांट. इथं गावान पण इथं या दुकानात नाही सोडा.
ना ना बाबू दादा.
आता पुढं तिथं आणखी एक दुकान आहे समोर, पुढे दाखवतो, तर तिकडं मग जावं लागेल.
अरे वेळ आहे का नाही?
हे बघा इथून आता राईट मारून आपला दुकान आला. हा नाही सेकंडवाला पुढचा दुकान आपला. अरे यार
फोन मार.
हो नाही मारायचे का, जाते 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 ते जाते ते.
नाही नाही, जाईल जाईल तो जाईल.
बघते बघा कसं ते.
बघू दे रे, बघितलं का
हे बघा आपण आलो या मामांच्या तुषारच्या दुकानात आलो आहे. जाऊ जाऊ इथं ठेव गाडी.
ए जा सोडा घे जा.
बाहेर का ठेवला तुझा?
हे समोर मंदिर दिसतं, यो मलगंगा देवीचं मंदिर आहे. आपण नंतर येऊ तिथं मंदिरात. आता सध्या चाललो यांना पोरांना सोडायचा तिथं मामाची इथं, मामाची इथं शेतावर सोडू यांना आणि मग आपण रिटर्न येऊ घरी. मग घरचे यांना पण बाईसांना, वहिनीला, नैनाला यांना घेऊन येऊ. त्यांना पण इथं सोडायचं वापस मामाची इथंच. तेव्हा थोडं त्यांचं काम आटपतात, त्यांचं काम आटपला तर मग येऊन इकडे त्यांना सोडू आपण. तोपर्यंत चला यांना सोडून येऊ आपण तोपर्यंत तिथं. बघा आता आल्या. मोबाईल घे रे, हे मोबाईल घे, इथे आहे बघ, इथे पुढे पुढे मोबाईल आहे बघ माझा. डुबे तो मोबाईल का तिथला पुढचा वाला. असती आहे ना तुला कसला घाई करतो रे एवढी. चला इकडे बघा, आम्ही चाललो आता शेतात मस्तपैकी कणसं तोडायला. कणसं म्हणजे काय माहिती आहे का? मके. आता हल्ली मक्यांचा भरलेलं इथे. आता मगाशी पण गाडीने तोडलं आम्ही ना, आता बी तोडायला इकडे येता येता आपली शेत आहे समजा, ती लोकांची होती तरी इकडे कोणी काय बोलत नाही. आणि आता इकडे बघा, हे लोक चालले बघा मस्तपैकी. इकडे आलो का हीच मजा. प्रत्येक सीझनला लोक काही ना काही असतात इकडं. आपण मागच्या वेळेस उन्हाळ्यात आलो तेव्हा बघितलं असेल तुम्ही ब्लॉग, त्या ब्लॉगमध्ये पण त्या टायमाला आंबे किती दाखवले मी तुम्हाला. आणि परत त्याच्यानंतर आता या वेळेस आल्या तर या सीझनला बघा इकडे, या सीझनला इकडं मके आहेत आता, पप्प्या आल्या. आणि इकडे बावडी बघा किती मोठी आहे.
ही पण दाखव.
सगळी वरती आहेत.
कुठे?
वरती पा.
समोर.
ठीक आहे.
हा या तुम्हाला आता मामा मामी दाखवता. इकडे बघा बावडीन पाणी बघा किती विहीर खोलले बघा. चला या. ए ए पप्प्या इकडे ये साईडला बघ. नाही रे सगळं बारकच रे. इकडे बघा या दाखवत आता मामा मामी बसल्यान शेतान त्याही लावायला घेतलं. आणि कांदे इकडे बघा, एक कांदे लावले, एक कांदे लावल्यान मस्तपैकी. आता हे कांद्यांचं हे आहे ना, आता लावल्यान बोलला तर ते 6 महिने लागतील ना. हा तर आता हे कांदे लावले ना, ते बघा अशी रोपं असतील त्याची कांद्याची. ते एक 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 टोचताना असे एक एक दोन दोन एक एक दोन दोन, मग ती टोचल्यानंतर ती लोक त्याला 6 महिने आता वेट करतील. म्हणजे ह्यो कांदा दिवाळीपर्यंत रेडी होईल ना. आणि या साईडला हदी आहे मक्का सगळं.
आपण बोलतो शेतीमध्ये पण चांगला उत्पन्न आहे, फक्त जागा अवेलेबल असली पाहिजे. आणि आपली कशी जागा आहे, पण आपली अशी नाही आहे, खडकाळ वगैरे असते. आणि आपलीकडे अशी जागा तर आपलीकडे पाणी आहे भरपूर, पण पाणी वगैरे भरपूर आहे आपली इथं. पण काय होतं माहिती आहे का, तो समोर पाईप इकडे देऊ का तिथे देऊ. हे बघा, ह्यो रोप आहे ना, संपूर्ण रोप मामा काढतात आणि ह्यो रोप काढून मग तसा अशा शेतांना लावतात. हे बघा, मामा आणि मामी सकाळपासूनच इथे आहेत, ती लोक हे करतात. काय बोलतो मामा, कसे आहे मामी?
हे काय काम चाललंय ना?
काम चाललंय. मामी बघा, मामा आणि मामी हे रोपं काढतात, कांद्याचे आहेत ना हे? हे सगळं अख्खा कांदाच आहे ना यो?
हा.
माझा यो आता यो हे झाल्यानंतर मग काढून झाल्यानंतर मग लावा चालू करायचं इकडे.
हा, हे काढलं का हे नीट करायचं, व्यवस्थित करायचं आणि मग पुन्हा याच्यात लावून द्यायचं.
हा.
अजून तिकडे डोंगरापर्यंत लावायचं राहिले, एवढंच लावले.
अच्छा अच्छा, म्हणजे तिकडे पारपर्यंत लावायचं राहिले तो.
हा, डोंगराकडे सगळं लावायचं
चला या, दाखवतो आता विष्णू जवळ तुम्हाला येतो, मामाचा पोरगा आहे, दाखवतो बघा समोर.
पाणी पाहिजे.
एकदम मस्त मामी. आ बाबाला ना, बाबाला दिवाळीला घेऊन येतो मी. हा दिवाळी. हे बघा मामाचा विष्णू. इकडे बघा, हे कांदे टाकले ना यांनी, हे जुड्या बांधून या आता ती लोक आता इथे यांना लावायला घेतले कांदे. काय बोलतो विष्णू शेठ,
काय म्हणतं चॅनेल,
मजेत?
चॅनल काय म्हणतं युट्यूब?
युट्यूब चॅनल आपलं चाललंय मस्तपैकी. आता आणि हे लावायला घेतले ना कांदा, अजून वरती पण लावायचा आहे.
कांदा लावायला. अजून वरती एक एक एकर लावायचं.
इथं वरती हे दोन शेतं का पुढं वरती अजून
शेताच्या वरती, शेताच्या खाली.
तिकडे पलीकडे पण आहेत बघा, अजून ही दोन शेतं आहेत. यो इकडचा यो अर्धा शेत अख्खा, यो अख्खा आहे ना, यो एवढा सगळा आहे.
हा सगळं.
हे बघा, हे इथून एवढं सगळं अखंडी यो शेतात लावायची, सगळी कांद्याची शेता लावायची आहेत. प्लस त्याच्यानंतर तो म्हणतो की ही दोन शेता लावली, यो समोरचा ते नील टाकीच्या वरती येतो आणि त्याच्या वरती येतो, ते लावले की त्याच्या पलीकडं त्या साईडला पण अजून आवरीच शेतं आहेत, तिथं पण कांदा लावायचा आहे सगळा. ठीक आहे. आणि इकडे बघा, इकडे येतं समोरच कांदा चालू आहे त्यांचा लावणं. हे बघा, इथे कांदा लावणं चालू आहे. मला सांगते ती मावशी आजी सांगते का या इकडं यांना दाखव बोलतो, तर मी चाललो ना तिकडे जया आहे, जया सांगते का नको येऊ बोलते इकडे.
इकडे बघा, आता तुम्हाला दाखवत आहे. इथे थोडं चिखल आहे ना, म्हणून जायला कसं तरी वाटतं मला.
तिकडे जाऊच नका, इथूनच असं कॉर्नरला उभे राहून उभे राहा.
हां, इथून दाखवतो. जया इकडे बघा, जया बी तिथे काम करते. बघा इथं आता ती आता दाखवून वरती आता बघणारच नाही ती.
ए, जया, मी येऊ का नको मग?
आता तुम्ही नका येऊ म्हणेल ती. ती बघा टोपी बिपी घालून.
या, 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 असं कर मला.
ऊन ऊन लागतंय का ऊन? हा, इकडे बघा, हे असं यांचं काम चालू असतं. याच्यामध्ये हे बघा, एवढं सगळं यांचं काम चालू इथे. कांदा लावायचा अजून यांना अजून किती दिवस लागतील आजी? अजून किती? अच्छा, तो नंतर लावायचा का? ठीक आहे, चला. आणि समोर बघा, समोर तिथे ट्रॅक्टरचा उत्खनन चालू आहे त्यांचा.
त्या मामींचा
ट्रॅक्टर फिरवतात पूर्ण शेतामध्ये.
चालू आहे खाली.
हे बघा, इकडे मस्तपैकी लावणं चालू आहे ते. आता निघलो इथं खालती. आनंद बघा, ते कणसांसाठी कुठे गेले बघा, तो दिसला का?
कोथिंबीर तोडायला गेले.
हा, कोथिंबीर.
कोथिंबीर. हा.
अच्छा, तिथं कोथिंबीर आहे, ते कोथिंबीर तोडा गेले.
आनंदा शोधायला गेला शेतामध्ये.
हा,
आनंदा कसं मग कसं शोधायला गेला.
कोथिंबीर कोणची आहे ती? आपली आहे कोथिंबीर आहे तिथे. कुठून का जाऊ, कुठून साईडून कुठून जाऊ? इकडं असा. हां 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 हां, ठीक आहे, चला या. आता तुम्हाला मी कोथिंबीरी दाखवतो. कोथिंबीर पण लावले इकडे यांनी. ते कोथिंबीर दाखवतो या तुम्हाला. हे बघ, हे सगळं कांद्याचं रोप आहे. हे असं बांधा बांधावल्या चालायला लागते हे बघा असा, कारण खालती रोप आहे ना, त्याच्यावर पाय देऊ शकत नाही आपण, त्याच्यामुळं जास्त हे करता नाहीत. याला अजून त्यांना काढायचा, साफ करायचा पूर्ण शेती हो. ही सगळी लवा आहेत, आपल्याकडे जशी लवा असतात ना तशी इकडे पण लवा आहेत. तर ही लवा त्यांना काढायला लागतील आणि जसं तो ट्रॅक्टर फिरून सगळा साफ करायला लागेल. आणि ही बघा आता इथं आले ही कोथिंबीरी. हे बघा, इथं अलोबीला तो वास सुटला. इकडे बघा कोथिंबीरी बघा, ही कोथिंबीरी आखी सगळी बघा, आखी पूर्ण शेतात कोथिंबीर लावली ती. ही सगळी त्यांची गवत बिवत कडलेला आहे. बाकी ही कोथिंबीर एवढी आली आखी यान बघा. कोथिंबीरीला फुला पण आल्या आता, फला बी आल्या आणि फुला बी आल्या. ही बघा खालती रेडी झाली बघा कोथिंबीरी आले चालले.
हाय हाय बरे.
बिट्टा येत नाही.
यांना फुलं आली आता कोथिंबीरला.
धने धने.
हे धने आहेत ना?
धने धने.
हा, हे बघ, हे धने आहेत. हे जे आहेत ना, हे धने आहेत, धने. हे बघा, हे असे धने आहे, कोथिंबीरचे धन्याची हे असते शेती.
कोथिंबीरचे धने होतात.
हे सर्व धनेच होते याच्यामध्ये. मग आता हे व्हायला किती टाइम लागतील हा बाबा?
ते आता 15 दिवसात.
15 दिवसात होणार ते? अच्छा, आता एक 10-15 दिवसानंतर हे सगळं रेडी होईल. मग त्यांना ते वाळवा लागतील ना मग त्याला? हां, वाळवल्यानंतर मग ते धना रेडी होतील. बघा, इकडे सगळीकडे शेती शेती आहे प्रत्येक ठिकाणी, संपूर्ण प्रत्येकाची. हे बघा, त्यांनी तोडला बघा, तो कणस तोडला. इथे लांबच लांब बघावं तर सगळीकडे शेतातच आहेत आणि फिरू तेवढा कमीच आहे. आणि दादांच्या शेतात ना समोरचा डोंगर आहे ना, हे समोरचा डोंगर ह्यो छोटावाला, हे छोटा डोंगर आहे ना, याच्या खालती तिथं दादाची हे आहेत शेतात. आपण तिकडे पण जाऊ नंतर. आता हे इथं बघा, यांनी एक ईशा तोडला आपला मका आणि अजून इथं तोडला लागल्या. काय नाही ना, बारीक आहेत ना रे आतमध्ये वगैरे नाही. आता कसं, आता जस्ट चालू झालं ना ते, एकदम 10-15 दिवसानं आलं असतं ना, तर मग 10-15 दिवसांनी ते पूर्ण रेडी झालं असतं ना.
10-15 दिवस जातील त्यांना.
यो यो नाही, बारीक आहे तो पण. हे बघ, आणि ही या आहे ना रे, ही ज्वारी आहे का नाचणी आहे? हे ही नाचणी आहे ना रे का बाजरी आहे? हा बाजरी. ही बघा, ही बाजरी इकडे, ही अखंडी संपूर्ण सगळी ही बाजरी लावली ते.
चल बेटा.
ही बघा, ही सगळी अख्खी बाजरी लावली बघा बाजरी. यांच्याकडं सगळंच पीक घेताना लोक, कांद्याचा घेतान, शेंगाचा घेतान, भुशिंगांचा घेतान, त्या परत चण्याचा घेतान, कांदे, परत त्याच्यानंतर दुसरं लसूण, काय नाही सर्व लावतात यांच्याकडे.
ए बस, चल इकडे आधी.
जसं मौसमच तसं ते लावतात ते. ऐ चल, सांगितलं ना, चल तिकडे.
मेंटल. चल रे आधी.
काय नाही, 2 3 4 भेटलं. छोटा असेल तर नको घेऊ रे बाबा तो.
नाही नाही. एवढे ते सगळे असेच आहेत.
चल घेऊन चल, गाडी ठेव जा.
चल.
आधी हे पकड.
बघा आता आपण निघलो. यांनी बघा किती मके घेतले बघा, तोडल्या बघा मके.
एक वरतून एक बेबी कॉर्न.
एक बेबी कॉर्न पण घेतले. भरा लागले दोघांचे. चला.
थांबा.
हे बघा किती छोटा बघा बेबी कॉर्न, एवढीसा. <laughs> कसं आहे ना तो.
मामा येतो नंतर, यांना घेऊन येतो. हा कुठून? हा इकडनं अशी गाडी आणू. हा हा हा, चालेल चालेल, ठीक आहे. हो चालेल. चला आता जाऊया. आपली गाडी तिथे ठेवली, गाडी इथे या साईडला ठेवली आपण समोर. हे बघा या साईडला मामाचं घर आहे ना, तिथे गाडी बघा आपली समोरच गाडी आपली आहे. ते दिसतं ना टप गाडीचा, तो आपला दिसतं गाडीचा टप.
पप्पा, मी
हे बघा एवढा घेतला त्याने. बघा अहो, घेतला नाही परला लगेच तिथं.
एवढं वजन आहे.
<laughs> चला या आता
खिशातून आहे. सगळं पोटात.
जाऊ. बघा पूर्ण शेती अख्खी कांद्यांचीच, नाही या साईडला सगळं मका. तिकडे बघ कसं चालतं बघा ह्यो. <laughs>
माझी पॅन्ट.
अरे नको तोडू, चल बारकी बिरकी ते कशा तोडते.
म्हणजे
हा चल
चल आधी पुढे चल.
चला. हॅलो समोर गाडी दिसते आपली.
दे ना मला.
पप्या पप्या चल रे.
दे माझी मामा बघा माझे दोन घेतले.
हा हा घेऊ दे चल.
घसरली ते.
चला ठेव सगळी गाडी चल. याला घरा आणला का याचा एक. ए ए घाबरतो बघा. ए चुप. मस्त की नाही इकडे बघा. ए गाडी साफ केली, गाडी साफ केली का? हा नाही तर या ना मी आजकाल ना मग गाडी साफ नसती केली ते आई.
या बघा तुम्ही पण या. या गाई बघा तुम्ही.
हा लावतो येईन, लावतो लावतो येईन ते लाव.
या ना. हा पुढे.
दादा पण आले, आम्ही पण आले. दादा बिर्याणी दादा जेवायला बसले. तो का शेतावर गेलता ना मगाशी सकाळी 9 वाजता गेलता तो, तर आता आला तो डायरेक्ट जेवायलाच बसला. 12:30 वाजला आता. आपण पण आता जेवायला बसू मस्तपैकी. थोड्या वेळात कांदा होऊ दे जरा, मग आपण बी जाऊ जेवायला. चला असा अशी मजा बसाची इकडं गावाकडे आल्यावर होतं. बघा आमचा दादा वहिनी तिकडं नाही ना इकडे बसले नाही ना. बाय बाय काय बाय बाय इकडे बसले किंवा तिकडे बाय बसले.
कोण आहे?
मी ब्लॉग बनवतोय. नाही इकडे यो याची मस्ती बघा. अशी झाडा बिडा खाली बसायची ना, हे आपल्या इकडे काही हो ना असं झाडा बिडा खाली बसायला. यो इकडे गावाखाली झाडा गावाकडे आल्यावर हीच इकडे हीच मजा असतं. आवरायला घरात दुपारचे 1:30 वाजता घरात झोपलो असतो आवरायला, पण इथं बघा इथं बसल्या असं मस्त की हवेशीर.
काय दादा?
झाडावर बसतो का?
झाडावर ना बसत दादा, झाडावर ना इथं बसले बरोबर, दगडावर बसले इथं मस्तपैकी.
पुढच्या वर्षी आपण झाडावर बनवू एक खुर्ची मस्त
ए नाही म्हणतो कसं झोपले बघ झाडावर आंब्यावर त्या.
हं.
ए दाखव रे.
ना माझ्यांना तो माझ्यांना नाही. तर मगाशी झोपूनशी उठलो आणि आता फ्रेश झाले. आता चालले आम्ही पारनेरला. थोडासा आपला काय करायचं ते दाखवतो मी. थोडा सामान घ्यायचा आपल्याला गाडीचा, तो घेऊ आणि येऊ इकडे वापस रिटर्न लगेच. सो पारनेरला गेल्यावर दाखवतो तुम्हाला. चला. दोन्हीकडे बघायला लागतं. असते असते जाऊया. इथं आलो पण ते दुकानात नाही, ते बाजूच्या दुकानवाला सांगितलं त्यांना की तुम्ही त्यांना कॉल करा, इथे भेटेल आपल्याला ऑइल वगैरे. बघूया, हे समोरचे आहेत ते फोन लावतात त्यांना. आता गल्फचा ऑइल घेतला गाडी टाकायला, टॉपअप करायला. आता डायरेक्ट खाली जाऊ. पारनेरला आलो आता, कृषी बाजार समिती पारनेर. आणि यांना पाहिजे वाटतं, पोरांना पाहिजे लस्सी, ही इथे भेटते वाटतं पुढे. बघूया कुठे लावतो गाडी.
काका,
इथेच लावायची होती, म्हणजे फिरून लाव त्या साईडला.
लस्सी पाहिजे ना ना बस स्टॉप मध्ये घुसवा ना.
पारनेरचा बस डेपो समोर दिसतोय ह्यो. इथं बसी लागतात सर्व, कुठं जायच्या असतील त्या. Parner bus depot. Hotel ऋषिकेशमध्ये याला जरा राईस पाहिजे आणि अनंत काही नूडल्स घेतो वाटतं. आपल्याला तर घरी आहे तिथं समजा आता टाइमपास म्हणून तो घेतो, बोलतो घेऊन ठेव, घेतो खाऊ गेल्यावर असं थोडा थोडा बोलतो. म्हणलं ठीक आहे जा ये मग. आता तिकडे गेला का मग येईल तो. आता तिथे गेले ऑर्डर द्यायला.
मोठं मार्केट आहे, पण इथे कुठं मला सोडा भेटे ना. आणि जो मला <laughs> विचारला तर ती लोक सांगतात की आमच्याकडे जिरा आहे बोलतात, सोडा नाही बोलतात. तर जिरा घेऊन करायचं काय? हा आता सोडा आता याच्यावर लाईट झाले. इथे समोर तो गाडी कडली बाहेर त्यांनी. चला आपण आता गाडीत बसू जाऊ मस्त की आणि सरळ एखादा बेकरी डेअरीवाल्याकडे बघायला लागेल, मग तो भेटेल आपल्याला. चला या. अरे सोडाच ना भेटेल इथं. हा इथं सोडा भेटत नाही. चला आता मस्तपैकी जेवण वगैरे झाले. आता आम्ही झोपायची तयारी करतो. इकडे डुगू झोपला, बिट्टू आणि आपला आदू पण झोपलाय. आता आनंद घेऊन चाललाय त्याला तिकडे झोपायला आणि आम्ही पण झोपतो आता. आणि इकडं एवढा म्हणजे थंडावा आहे का मना अक्षरशः आवाज बी बसले आणि <laughs> शिंका बी जाम सुटतात थंडाव्यामुळं. सो तुम्हा सर्वांना आता good night, bye bye, tata. अशाच नवीन ब्लॉगमध्ये उद्याच्या भेटू आपण. उद्या कुठं जाणार आहे ते पण आपण दाखवू तुम्हाला. चला बाय.